दोन डॉक्टर, पाच, चार का पाच झाले ना आपले? आता आमच्याकडे बी पुरी खान जे निघल ती पुरी डॉक्टरचीच निघल. अरे काय चाललं दादा?
कार्यकर्त्यासहित तर त्यांनी आपल्या शेवटच्या सभेपर्यंत आपल्या सोबत राहायचं, कारण की राजू राठोडच्या हनुमंत खेड्याला या
उपस्थित आपले सोयगाव सिल्लोडचे भाग्यविधाते आदरणीय आमदार साहेब, तसेच सिल्लोड कृषी उत्पन्न बाजार समिती
काय बोलणार आहे तुम्ही?
ते सांगतो
मग सांगावं लागेल ना काहीतरी, काही, काही काहीच नाही सांगणार माझे सरपंच झाले म्हणून.
या या समोर चालू करा. बरं. या सगळी
नाही, चालू चालू चालतं चालतं उभं राहील तरी चालतं.
आज माजी सभापती सभापती दारासिंग भाऊ पुणे मंडळी व आपल्या सर्कलमधील सम- समोर या, समोर या. आपल्या सरकारी परवा एकोणतीस तारखेला शेतकी खरेदी.
ही मार्केट कमिटी सिल्लोडला जोडावी. सिल्लोडला जोडल्यानंतर सिल्लोड मार्केट कमिटी राज्यामधल्या बोटावर मोजणारे जसे मार्केट कमिटी आहे त्यामध्ये त्याचं नाव आहे. मग आपण त्याला निधी दिला. आज चार कोटी रुपये वेळेस एकत्रित येण्यामध्ये इथं कोणताही पक्ष नाही किंवा जात पात धर्म याच्या पुढे जाऊन आपण ही निवडणूक लढू लागलो. आणि ह्या निवडणुकी लढण्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी एकच आहे का हा जो खरेदी विक्री संघ आहे भविष्यामध्ये चांगला राहो, भविष्यामध्ये त्याच्या माध्यमातून त्याच्या माध्यमातून आपण जसं मार्केट कमिटी सोयगाव होती, ते शांत बसा, काही बोलू नका. जशी सोयगाव मार्केट कमिटी होती, सोयगाव मार्केट कमिटीमध्ये आप्पा ज्या वेळेस संचालक होते त्यावेळेस मी त्यांना विचारलं.